सालाबाद प्रमाणे शिवानी खुशीची रक्षाबंधन.
बघा इथं राखी येतं. चिव चिव, तुम्ही सांगा.
हो, तू बांधते ना जर त्या वर्षी?
कशीला मला
शिवानी, तू बांधते ना जर त्या वर्षी?
त्या आधी शिवानीने खुशीला
सालाबाद प्रमाणे.
थांब, ताट नको, हे कुंकू लाव
बांधायला पाहिजे होतं.
सालाबाद प्रमाणे.
दिदीला.
नाही, बरोबर आहे, मोठी शिवानी.
हा, लाव चल.
इथे ह्या बोटाला लावायचं, ह्या ह्या.
हे असू दे.
हा, लाव.
शिकवा त्यांना. हे आमचं जर त्या वर्षी रक्षाबंधन आहे.
हा, लाव.
टिक्का लावून निसता.
हा,
हा
हा, बघू इकडं.
तांदूळ घे, तांदूळ
तांदूळ घे.
तांदूळ मला.
लाव दीदी, टिक्का टिक्का लाव. हा, आणि टाक असंच.
हा,
आणि घेऊन टाक.
हा, टाक असंच.
बघू नका ए, बघा नाही.
हा, वा वा वा. पेड चाल.
डोळ्यात नसतं का वर डोक्यावर टाकायचं असतं.
हा, पेढा चारा.
थांबते चालते.
आता शिकली जर त्या बारीनं तिला सांगावं लागते, लय सांगावं लागत होतं.
हा,
आता बरोबर शिकली.
नाही बाबा, हातात ठेव.
राखी बांध आता, राखी बांध.
हा,
राखी बघू कसली आहे तुझी. छान आहे का?
एक नंबर आहे.
हा, पिंक पिंक.
तू
घेतली बाबा, बरोबर हातावर टिकवली.
असं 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 का?
हा, चिव बांधा.
हा, आणि बांधा.
जात नाही.
तिकडं गिफ्ट तर रेडी आहे ते बघ लगेच आहे का?
ठेव खाली, असं वर करून बांध.
गिफ्ट बी रेडी आहे इकडे बघा.
साप
बरोबर आणलं जे त्याचं
हा, हो,
बेबडे माणसं.
दीदीला द्यायचा.
ते सापडण्याकर.
हा, मस्त गिफ्ट आहे शिवानी, एक नंबर विषय हार्ड आहे.
खुश असं धर, चल दिद्याचा हात.
हा, हात धरा.
थांबा, तुमचा फोटो काढू एक छान.
कधी आणलं रे गिफ्ट तुम्ही?
धर आता ताट.
वळा चला.
ताट घ्या.
हळू.
हा,
गोळ अजून एकदा. हा, ठेव आता.
ठेव.
धरी.
पाया पडा दीदीच्या,
दीदीला गिफ्ट.
वा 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 वा, छान दिसते बघ.
दिद्या,
दीदीच्या पाया पडा.
ताट बाजूला काढा.
खुशा, दीदीच्या पाया पड.
ओढणी बिडणी सगळी घेतली का?
हा, पाया पडा.
आता थोडं ढगाळ आहे, पण फिट केलं चांगला होतो.
अंगास.
होते फिट केल्यावर.
हा, द्या गिफ्ट दीदीला. धरा, दाखवा काय गिफ्ट आणलंय आम्ही.
उघड.
अरे वा.
वा,
दीदीने द्यायचं असतं ना कुशाला.
नाही,
नाही
परत द्यायचं त्याने ह्याला.
नाही, आमच्याकडं.
देखो देखो फिर
उलट झालं का?
उलट झालं.
सब लोग देखो देखो.
उलट झालंय.
अरे उलट झालं.
अरे
किती तर माणसं आहे, उलट झालं ते.
उलट झालं म्हणते तर.
होय का, होय का?
तू ठेव इकडं आण.
दे
हा, मोठा दे,
हा हा, तू दे
कुशाला.
मोठा मोठा कुठला ड्रेस आहे?
शिवानी, तिला दे.
ही दे.
हा
मोठा ड्रेस कुठला आहे?
तू दे. हा, कुशाला दे तू.
शिवानी, तू दे. हा, दाखवा काढून आता काय आहे.
हा,
फुट काढा.
हा, आता काढ.
हा, काढा काय बघा आणि घालून या लगेच जाऊन थोड्या वेळ ना.
दिलाय बाबा ड्रेस.
दाखवा तुमचं जरा. अयो, जीनची पॅन्ट आहे घ्यायच्या बायचा राडा वरसावा.
एवढी मोठी होय पॅन्ट.
हा, खाली गुंडळा गुंडळा होता.
खुशा, जीनची पॅन्ट आहे, जा घालून ये पळ.
जा.
शर्ट आहे. हा, वाव.
अगं
हा, छान. चला घाला घ्या, चला उठा.
थांबा थांबा, हे वळू दे की एकमेकीला.
वळून हा तिकडे फिरवून बसा आता.
हा, फिरून बसा, फिरून बसा, जा.
ठेव आता.
आता आमची शिवानी आली.
आता टिका लाव.
हा
काय वाटायला लावायचं दिसते.
पोरी कशी बसली बाई.
हा,
छान
कशी शांत बस.
लाव.
लावा.
इकडे उजेड सोड तिथला.
हा, तांदूळ लाव आता.
थांब चिऊ, तिला
त्यांनी घातली ना.
माहिती आहे मला.
कळतंय आता, थांब तिला समजतंय आता.
पुढे.
घातले. वा वा वा, छान. अरे वा, तिने बघितले सगळे.
टाक की तांदूळ.
हं, तांदूळ टाका.
बस.
डोळ्यात गेलतो.
पेड चाल.
हा, असू दे, जाऊ दे. साईडला घ्या. हा, हाताला हाताला.
जार पेढा. हा, इकडे बघा.
बस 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 बस
बघ चालतं.
बस बस.
हा,
बस, परत खाली ठेव.
हात दे.
अगं ते तांदळात ठेवलं पेढा.
हात दे,
असू दे, असू दे, जाऊ दे आता.
माग बांध जरा.
बांधा.
माग बांध, माग बांध शिवानी.
बांगडीची मागवान. हा,
हा, बांध तिथं.
हुशार आहे की.
बनवून देऊ.
अरे ते पोळ.
हुशार प्राणी आहे ती.
सगळं.
तुमच्या बर्थडेला आजीचं गिफ्ट होतं ते लाडू.
हा, छान मस्त.
नाही लाड नको.
थांबा, पवळा पवळं दे की पवळ्यात राहिले का असं का गा?
लाडू नव्हतं, बिस्किट शिवानी.
हा
हा, अर्धच काम आहे. अजून एकदा, अजून एकदा.
हा, थांबा, दे गिफ्ट.
तू नाही.
मला दे मला.
हा. थांब थांब, मी सांगतो तुला, असं कर. हा, तू दे तिला आता.
हा, देऊन टाका.
हम्म.
हा, दे. आता दोघी जावा आणि घालून या हो, बरं का?
हा, जावा. हा, जा तू तुझं घाल आणि तू तुझं घाल.
जावा. तुझी काळी पॅन्ट आहे ती, हे कसली पॅन्ट आहे बघ.
Grey grey grey.
हंड्यापासून माझ्या.
बर्थडे पासून दाखवत आलो का मी?
तू फोन तर काय नसतो, सांगत सांगत पुढला बड्डे येतो हो.
अजून सांगा लागतंय.
अगं आधी कोको लावायचं असते, मग त्याच्यावर लावायचं असते.
काय करू आता? ती वर गेलं.
वावळा वावळा वर हा. छान.
डोक्याला लावलं काय?
असू दे, राहू दे.
हा, द्या.
काय करू मी?
उरकत घ्या, उरकत घ्या एक.
काय करू, काय
तिरकं
पेडा चार. हा.
करू?
पेढ चार.
जाऊ दे, खाऊन टाक सगळा.
हे बघ आता आले.
कुकू लावा आता, कुकू लावायचं राहिलं.
राखी घ्या.
कुंकू लावायचं राहिलं की लाव.
हा, इकडे बघा.
उलट लावते या.
हा.
आणि हे लावा ना.
एवढं तेवढं चालतंय.
अरे लाव कुकू.
चिपका लावा.
कुकू लावायचं राहिले ना, लावलंच नाही ते ना.
लाव वड पटावा तसाच वड.
हं.
नाही, राहू दे, कुंकू लाव नुसतं.
कुंकू लाव.
येडे.
हम्म.
ओके.
आता बघ मग.
कुंकू लाव.
मामीकड.
बस बस, टोपी लावली.
बाई.
आणि आता लाव तांदूळ तुझं पहिल्यापासून.
बाई नाही, बाबा लावतो.
बघायचंय का?
तांदूळ लाव आता.
तिला बसला होता का?
पुढं नाही अजून, अजून
नाही आली.
तांदूळ हातात ये ना.
नंबर यायचा आहे त्याचा.
यायचंय का?
त्यांना गिफ्ट नाही पाहिजे, त्यामुळे बसवलं ना मला.
लाव.
तिकडे चमा चमा
मुन्नी धरते.
अयो.
बघू.
चमकायला लागल्या ग.
हा हा, छान लावले आता, आता भारी लागले.
आवडली का?
<laughs> आता लावले, राहू दे. आता चांगलं लागले की.
लय लागलं ती.
हा, चला इकडे बघाय, चला. वेळ वेळा वेळ काढून आल्याबद्दल तुम्ही सगळ्यांचं धन्यवाद.
तांदूळ टाक की. तांदूळ टाकायचं राहिले की आता.
टाकलं की. टाकलं की.
टोक
नाही, आता नाही, त्याला त्याला देऊ तांदूळ, चला.
ए, ती गिफ्ट देणार म्हणजे
राहिलं, तांदूळ टाकायचं.
काहीच करत नाही.
दमान ह्या.
फुलं बी राहिली टाकायची.
तिला माहित.
मम्मी, आता तू धर बरं.
हा, इकडे बघ.
धर. मी टाकते त्यापेक्षा.
राखीच तेवढी मोठी आणली.
राखी लय मोठी आहे, बहुत बडी आहे.
आता मला राखी बांधायची मला.
ते वा, छान. ओवळ आता.
एक नंबर, एक नंबर.
तिचा मेकअप कडा लागला, त्यामुळे कळना दिला काय.
हा.
हा.
पाया पड.
नाही हिला पैसे होय.
पैसे राहिले, पैसे राहिले.
हा,
अरे
पैसे.
पाया पडू द्या, मग पैसे देतो.
हा, पाया पडू द्या. हा.
पाया पड.
सप सप.
बारकी कोण आहे?
लय मार खाणार आहे मग. त्यांना जोरात हाणलं की त्याचं काय खरं नाही परत उद्या मग. आज नाही, आज राहू द्या.
पाया तर पडा अगोदर.
पड पाया. लय चुरचुर बोलती.
हा, बस बस. लय चुरू चुरूच बोलते फटाकडे चिचुंदरी.
हा, लय बोलणार बस.
आणि गिफ्ट चल.
द्या मग, आणा इकडे.
गिफ्ट होय तिला आहे की. तिला एकच नोट आहे जरा.
लगा 50 रुपये असते तर काय लगा?
गिफ्ट आहे हो तिला. किती गिफ्ट दिले ते विचाराय तिला.
ए, त्याला काय अर्थ आहे दावा?
चाकून ठेवले तिनं. गिफ्ट सगळी माणसं गेले देणार ती. एक बोलताव नाही
आमचं बरोबर आहे.
हा हा,
सगळे मापून.
बोलताव.
बारकी आली आता. हा.
माझं गिफ्ट तयार करून टाकलंय, पण तयारच झालं नाही,
पोळलं मला.
होय,
आज झालंय ते.
बसा, लग्नाविषयी करणार का? बसा बसा
लाव, मोठा लाव. हा, ते पुस्तक पहिलं आधी.
हे.
तनीला म्हणणार तो.
ए, पुसत असतंय वे.
पुसायचं नाही, पुसायचं नाही.
तांदूळ पुस, तांदूळ.
अरे ती काढ पहिलं सगळं.
आहे, राहू दे. अरे राहू दे पोरा, उरक.
सगळे ते.
राहू दे हा.
काढत असतं इधर.
मामा येड्यात
त्यातच दुपार.
लाव, मोठा लाव. हा,
हा हा
काढते तर ही येड्यात निघते.
आता पुसळ म्हणले, आता काय?
हा, तसं नसतं पुसायचं.
तांदूळ लाव.
असं लावायचं ते.
तसं लाव तिथे का तांदूळ तू लाव.
घे ती म्हणली, घे व्यवस्थित घे.
तांदूळ तर लागलं का त्याला?
मग तसंच माझ्याकडे तसली पद्धत
हा,
लाव, नीट लाव.
तसली नसते माझ्याकडे.
किती किती
बरं असं.
नीट लाव घ्या
पैसे?
कमळवट भरायचं आहे. हा बा.
तो काय कसं चिमटे धरून लावतीय? अगं असं लाव की.
तसं नाही बसतंय का?
चालतो की.
ए तशी का? फुलं हाण.
इंस्टा येते रे.
पेढा का?
हा.
असू दे, लेकरांना काय कळतंय राव.
36 येते की राव.
नका अर्धा बिर्धा खा की रे.
6 लिटर देतो 36ला.
हा,
सुट्टी नाही हो.
हा, 36 द्या म्हणा मग वाटलं.
हा.
पुढे बांधते
राखी दाखव पुढे बांध, पायाला बांध, पुढे बांधायचं बांध, काय अडचण नाही आमची.
36ला द्या किती 5 लिटर वाला.
हा वळवा. पण त्या गाणं म्हण, मुंडे हलवायचे असते असं.
मेरी प्यारी.
काय पुढे चल.
नीट डोकं टेकलं पाहिजे.
कोणी मारलं झटका?
कोणी म्हणजे आम्हाला काय माहिती हा. कोणी आहे ना, माझा हात तर जातो एवढा.
नाही लागलं मला. मी काढू गाडी हो.
ही भाळवणीचे जिल्हाध्यक्ष सरचिटणीस आहे ती.
अजून ते पुढे त्यांना पुढचं पण नाही मिळालं अजून.
आताशी.
पुढचं पद भेटेल, थांबा लगेच.
आता दिवाळी झाल्यानंतर गिफ्ट त्यांना.
नीट लाव, सरळ नीट लाव.
ए, बरोबर आहे.
ए बाताड्याच्या बाताड केली, नीट लाव तने.
थोडं
थोडस झालंय ती, नीट लाव चिमटे.
तांदूळ लाव का?
तांदूळ लावा.
नीट लाव गे.
असंच लाव, असंच लाव. असं घेऊ नको.
तांदूळ लाव हातात.
चिमटीत लाव.
नीट लाव.
अरे तसं नाहीच लाव मला.
ए तसं नाव चिमटी त्यात असते काय? लाव.
थोडं खाली.
लाव हा.
बघू.
हा, घे.
हा घासा आता काय चांगलं दिसते बघ बरं. बघ बरं, हा घास राहू दे, हा.
मळवट भरायची.
हा. टाक तोंडात टाक. खा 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 घे. आता तुझा उष्टा कोण खायचा आता खा.
मीच खाणार.
खा मग.
हो, त्यात ठेव लाव.
हे चांगलं नाही.
ना ना वेगळा.
तो त्या हळू तिकडून खाली बर्फी ती पोरगी पलीकडे बसून मोबाईल मध्ये दिसाली सगळं.
पुढल्या वर्षी 1 रुपया वाढला जाईल. हा, मानधन वाढलं जाईल.
छान राखी. माझी choice आहे ती.
सगळ्यात मोठी राखी हीच आहे.
माझी चॉईस आहे ती माकड म्हणल्या.
तिच्या मनावर.
ए, तसलं काही देऊ नको.
आशीर्वाद दिला की उठून तुला लातच आहे मग ना फाटा दिशी.
असला दिला.
दहावीतनं पुढे जाऊ दे, वड्याच्या कडेला जा.
हा. हा.
हो, प्रसाद आणलाय.
माझा काय संबंध नाही इथं.
आता हे काय तर
काय आणले गिफ्ट? गेल्या वर्षी या कागदात गुंडळून काय आणले तर? खरं सांगायचं कागद जुना आहे.
आणलं काय?
त्यालाच माहित नाही त्याने.
आता दाखवायचं नाही ते.
धर की.
फोटो काढा, फोटो. त्याने फोटो काढ. ऐका की बघा त्यालाच माहित नाही त्याने गिफ्ट पॅकिंग.
फोटो तर काढू.
त्याने काय आणले?
ड्रेस.
हा.
ड्रेस आहे ड्रेस.
ए खुश येऊ हवा फडकून दाखव, उघडून दाखव सगळा.
फडकून दाखव. अरे.
अरे दिव्यात पडत.
नाही पडत.
हा.
छान आहे, छान आहे.
आता मला घेऊन जावं लागते.
एक नंबर, एक नंबर. तनी खुश, तनी खुश.
जगा
कसा वाटला?
एक नंबर.
तनीची एक नोट.
जावा घालून या.
घरी पण.
हा.
तनीची एक नोट मला दे तनीनं.
घेऊन टाकतो, कोणाला देऊ नका.
राह तुला.
बघ खुशा, कपडे चांगले आहेत का? खुशीला आमच्या जीनची पॅन्ट लय आवडते का ना रे खुशा? चांगला आहे ना? एक नंबर, छान, झकास. शिवानी कुठे गेली?
घालती.
वा, चला फोटो काढू शिवानी आमच्या खुशाचा. आमची शिवानी बॅल नटून थोटून. बघू शिवानी कपडे. येऊ हवाय शिवानीची. जीनच्या पॅन्टीला आवडते लेकरासनला. चांगला आहे का?
मारावं चांगला मस्त बाई.
शिवानी, चांगला आहे का?
हो.
चांगला आहे का म्हणून विचारते तर काय बने तिकडे कुठे बघायला लागली बघ की.
सपोर्ट भेटला का नाही बिनकामाचा?
हे बाया आल्या नटून थटून, बायांना साड्या दिलेल्या घालून आल्या बाया. कसे जंकी पंकी साड्या आहेत. एक नंबर विषय आहे का? हा, अजून कोण कोण आहे सेम सेम वाली? जावा बाया, बाया हो बरा, सेम सेम सगळ्या एका माळाच्या बाया. नंबर परमान काय असते की नाही गाणं हो खांद्यावर हटून काय करते ते कोणचे प्रमाण हो बरा असं काहीतरी.
इथं.
बरोबर आहे, बरोबर आहे. हा.
योग्यता मोठी जागी तो पुढं हा.
हा.
हा, तसं.
वाकून बघायचं, डब्यात वाकून बघितलं ना.
थोडं वाकायचं.
अशा तऱ्हेने आमचं रक्षाबंधन संपलेलं आहे.
संपलेलं
हा, तर सगळ्यात रक्षाबंधन झालं. हसून खेळून सगळे माणसं चालली, वराडा जेवण चालले सगळं.
हा, जेवलं नाही वाटते.
जेवण नाही?
जेवायचं त्यांना दिलं नाही.
तर जेवण नाही सगळ्याला, सगळ्यांनी घरी जाऊन जेवा.
आपापल्या.